कबीरभाई, आपण 15 ते 20 वर्ष काँग्रेसमध्ये कार्यरत आहात, काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवकांमधून एक आहात आणि अचानकपणे आज आपण पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे अशी चर्चा आहे. काय सांगाल?
निश्चितपणे मी माझ्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. खरं तर मी काँग्रेस विचारधारेचा माणूस आहे. पक्ष म्हणजे विचारधाराच आणि ही विचारधारा माझ्यात आहे. ते काँग्रेस माझ्यामधून गेलेली नाही, ती काँग्रेस राहणारच. काँग्रेस हाच माझा परिवार आहे. कारण की ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या देशाला जाती धर्मविरहित असं एक चांगलं राज्य या 70 वर्षामध्ये, मला वाटतं 100 वर्षापेक्षा जास्त या पक्षाला स्थापने पण झालेली आहे. ह्या पक्षाला एक स्वतःची परंपरा आहे, एक विचारधारा आहे. परंतु थोडंसं कुठेतरी सध्याचं त्यांचं जे मॅनेजमेंट होतं त्याच्या बाबतीत मला थोडीशी नाराजी होती. शेवटी तो माझा पक्ष आहे, माझी कोणतीही इच्छा नाही की मी कोणाबद्दल काय वाईट बोलावं. शेवटी तो माझा परिवार आहे. कुठेही मी गेलो तरी शेवटी काँग्रेस ही काँग्रेस आहे. काँग्रेस ही विचारधारा हीच आपली विचारधारा आहे. थोडंसं असतं काहीतरी नाराजी, त्यातून आम्ही राजीनामा दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही ही स्थानिक परिस्थिती पाहता हा निर्णय घेतलेला आहे की काय?
हा काय स्थानिक परिस्थितीच्या बाबतीतला विषय आहे, काय कोणता देश पातळीवरचा राज्य पातळीवरचा विषय नाही त्याच्यात. ते नेतृत्व त्यांचं काम करतं आहे, राज्य पातळीवरचं देश पातळीवरचं त्यांचं चांगलं काम चालू आहे. त्याबद्दल कुठेच मला काय बोलायचं नाही.
आपण शहरातले एक प्रमुख कार्यकर्ते आहात. नगरपालिका इलेक्शनचा दौर सुरू आहे आणि त्या दौरामध्ये आपण माजी नगरसेवक म्हणून 2 वेळा निवडून आलात, तर अचानकपणे हा राजीनामा देण्याचं कारण काय? आत्ता जर तुम्हाला संधी होती, काही दिवसा अगोदर नगराध्यक्ष म्हणून तुमचं नाव चर्चेमध्ये आलं होतं काही यांच्याकडून, आणि आज तुम्ही परत राजीनामा देताय.
नाही, त्या बाबतीत मी काही जास्त चर्चा नाही करणार. मी राजीनामा दिला दिला.
पुढील निर्णय काय?
वेट अँड वॉच, बघूया काय निर्णय घ्यायचा. परंतु जी सेक्युलर विचारधारा आहे त्याबरोबर राहणार.
नेमकी तुमची भूमिका अशी आहे काय, जे काही नगरपालिका निवडणुकीत आघाडी होत नसल्यामुळे आपण राजीनामा दिला आहे का?
असं काही नाही. ज्या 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 गोष्टी सांगायच्या पक्षाला त्या मी सांगून झालेल्या आहे आणि पक्षश्रेष्ठी तर अजून वेळ आहे, वेळ निर्णय घेईल. या बाबतीत माझं काहीच बोलणं नाही. प्रत्येक पक्ष ज्याला त्याला आपलं समजत असतं की देशात काय परिस्थिती चालली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने, छोट्या मोठ्या नेत्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपल्याला काय केलं पाहिजे. तेवढा सांगण्या एवढा मी मोठा नाही.
म्हणजे आपलं मत असं आहे की सेक्युलर विचारधारा आपसात लढतायत म्हणून राजीनामा दिलाय का?
असं कुठली गोष्ट नाही. मी माझ्या पक्षातलं म्हणतोय, पक्षाच्या बाहेरचं काय चर्चा करू, मी छोटा माणूस आहे.
पण निवडणूक रिंगणात असणार?
येणारी वेळ सांगेल, कुठून मिळाली संधी तर घेणार.
ती पण ते सेक्युलरमधून.
सेक्युलरमधून.
म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये काय जाण्याचा विचार आहे की काय?
अजून काय असं निर्णय कुठला झालेला नाही. जेव्हा निर्णय होईल तेव्हा योग्य वेळी तुम्हाला सांगण्यात येईल.
काँग्रेसच्या वतीने नगरसेवकाचं तिकीट नाकारण्यात आलं होतं का?
तर मी सांगितलं की असे कोणत्याही गोष्टीचं मला चर्चा मी करणारच नाही आहे. परिवार, मी म्हटलं ना, काँग्रेस विचारधारा हीच परिवार आहे माझा. त्यामुळे त्याच्या बाबतीत मी काही ओपन चर्चा करण्याची
ठीक आहे, राजीनामा दिला आहे नक्की?
एवढंच निश्चित.
निश्चित. Thank you.